भाजप नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी कोरोना कालावधीत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं आणि याच वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या आरोपातून पडळकर यांची बारामती न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. 2020 मध्ये कोरोनाच्या काळात शरद पवार म्हणजे महाराष्ट्राला झालेला कोरोना आहे असं वादग्रस्त वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केले होते. याबाबत राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अमर धुमाळ यांच्याकडून बारामती शहर पोलीस ठाण्यात धाव घेत पडळकरांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी कोर्टाने पडळकर यांना वारंवार समन्स बजावून देखील ते न्यायालयात हजर राहिले नव्हते. आज न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर आणि त्यांचे वकील ad.ranjitgawade यांनी दिली.
कुठल्या केसच्या संदर्भात तुम्ही?
बारामतीमध्ये माझ्यावरती एकच केस होती आणि आता ती केस तुम्हा सर्वांना माहीत आहे की शरद पवारांच्या बाबत मी कोरोनाच्या काळामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं आणि त्या संदर्भातली केस या कोर्टामध्ये सुरू होती. मेहरबान कोर्टाने मला आज त्या केसमधून निर्दोष मुक्तता दिलेली आहे.
2 505 चा 2चं जे कलम आहे, भारतीय दंडविधान कलम, याच्यातील ज्या तरतुदी आहेत याच्यातील एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीबद्दल केलेलं विधान हे 505(2) खाली येत नसून जर का एखाद्या व्यक्तीने हे विधान कास्ट, कम्युनिटी, रिलीजन, पंथ, धर्म, संप्रदाय याच्याबद्दल जर ते असेल त्याच्याबद्दल तो गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, असं आमचं सुरुवातीपासून कोर्टाला म्हणणं सांगणं होतं. त्या अनुषंगाने तपासी अधिकारी यांनाही आम्ही त्यांना तसंच प्रश्न विचारलेले होते. तपासी अधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये त्यांच्या साक्षीमध्ये अशा पद्धतीने सांगितलं होतं की पडळकर साहेबांनी जे काही विधान केलेलं होतं त्या विधानाच्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारची दंगल किंवा दोन धर्मांमध्ये, जातीपंथामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अराजकता निर्माण झालेली नव्हती. हाच मुद्दा आम्ही कोर्टालाही त्या ठिकाणी सांगून दिलेला होता की साहेब 505(2) जे कलम आहे ते आमच्या विरोधात कसं लागू होऊ शकत नाही. जे विधान आहे ते व्यक्तिशः असेल, जे तथाकथित विधान होतं ते व्यक्तिशः होतं, ते की कुठल्याही समाजाला, धर्माला, पंथाला अनुसरून नव्हतं. या अनुषंगाने आमचा आर्ग्युमेंटचा पार्ट होता. त्या अनुषंगाने कोर्टाने आमची बाजू समजून घेऊन, झालेला साक्षी पुरावा समजून घेऊन पडळकर साहेबांच्या आज रोजी या केस कामातून निर्दोष मुक्तता केलेली आहे.
साहेब, नेमकी काय घटना होती? गोपीचंद पडळकर आज बारामतीमध्ये आले होते, कोर्टामध्ये नेमकी काय केस सुरू होती आणि काय नेमका निकाल कोर्टाने दिला?
गोपीचंद पडळकर साहेब यांच्या विरोधात बारामती शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 318/2020 अन्वये भारतीय दंडविधान कलम 505 नुसार याच्यातील फिर्यादी अमर धुमाळ यांनी एक केस दाखल केलेली होती. त्या अनुषंगाने बारामती शहर पोलीस स्टेशनचे API Mukund Palve या साहेबांनी या गुन्ह्याचा सविस्तर तपास करून त्या अनुषंगाने चार्जशीट या कोर्टापुढे दाखल केलेलं होतं. चार्जशीट दाखल झाल्यानंतर मी कोर्टाने या कामी एकूण 4 साक्षीदार तपासल्यानंतर आज रोजी या कामी कोर्टाने पडळकर साहेबांचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून त्या कामी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने व झालेला पुरावा या अनुषंगाने सर्व पार्श्वभूमी पाहता कोर्टाने आज रोजी गोपीचंद कुंडलिक पडळकर साहेबांची या केसमधून निर्दोष मुक्तता केलेली आहे.